महत्त्वाच्या दिल्लीतल्याच बातमीकडे. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाची आज सुनावणी होतीये. सुप्रीम कोर्टात महत्त्वाची सुनावणी होणार आहे. विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात कोर्टामध्ये सुनावणी होईल. सुप्रीम कोर्टात नेमकं काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं आमदारांच्या अपात्रतेसंदर्भात केलेली ही याचिका आणि त्या संदर्भात आजची महत्त्वाची सुनावणी. अधिक माहिती घेऊयात. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रामराजे, आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार असं कळतंय, काय नेमके अपडेट्स?
बिलकुल, सुप्रीम कोर्टामध्ये आज सुनावणी आहे की शिवसेनेच्या संदर्भामध्ये आणि अपात्र आमदार म्हणजेच की विधानसभा अध्यक्षांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाच्या विरोधामध्ये ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे उद्धव ठाकरे यांच्याकडून. आणि यावर आज कोर्ट नेमकं काय आदेश दिले ते पाहावं लागणार आहे. कारण शिंदेचं वारंवार म्हणणं हेच आहे की हायकोर्टामध्ये हे प्रकरण चालायला पाहिजे, कारण विधानसभा अध्यक्षांनी निर्णय दिलेला आहे त्यावर हायकोर्टामध्ये अगोदर जायला पाहिजे. आणि त्याचबरोबर त्यांनी आपलं संपूर्ण म्हणणं जे आहे ते मांडलेलं सुद्धा आहे सुप्रीम कोर्ट समोर. त्यामुळे सुप्रीम कोर्ट आता पुन्हा ऐकून घेते तर नवीन तारीख देते हे पाहावं लागणार आहे. आणि विधानसभा अध्यक्षांचं सुद्धा म्हणणं यामध्ये ऐकून घ्यावं लागणार आहे. परंतु विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर याचा निकाल निघतोय का ते पाहावं लागणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी, कारण अतिशय महत्त्वाचं हे प्रकरण आणि याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या संदर्भातले अपडेट तुमच्याकडनं वेळोवेळी घेऊच.